राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709982110. राहता शहरातील गजबजलेल्या बाजारपेठेत जैन स्थानकाशेजारी असलेल्या खंदारे टेलर यांच्या दुकानाला दिनांक 22 ऑक्टोबर रोजी सायंकाळी सुमारे 7:30च्या सुमारास अचानक आग लागली. या भीषण आगीत लाखो रुपयांचं मोठं नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार खंदारे यांचा अनेक वर्षापासून या ठिकाणी टेलरिंगचा व्यवसाय सुरू होता. ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर ही दुर्घटना घडल्यानं नुकसान मोठं झालंय. दुकानात शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. आग लागल्यानंतर काही वेळातच तिने रौद्ररूप धारण केलं. दुकानातील टेलरिंग मशीन, दिवाळीसाठी तयार असलेले कपडे, फर्निचर आणि इतर साहित्य आगीत जळून खाक झालं. दुकानात ज्वलनशील वस्तू असल्यानं आग झपाट्यानं पसरली. आगीचं स्वरूप इतकं मोठं होतं की शेजारील सुवर्ण समाजाच्या दुकानांनाही आग लागण्याची भीती निर्माण झाली होती. मात्र घटनेची माहिती मिळताच राहता नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तातडीनं पावले उचलली, आग नियंत्रणात आणली. अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे आग इतरत्र पसरली नाही आणि मोठी दुर्घटना टळली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी खंदारे टेलर यांचं या आगीत लाखो रुपयांचं मोठं नुकसान झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. यावेळी अग्निशमन प्रमुख अशोक साठे, पंकज पिपाडा, लोकेश मखाना, विजय मोगले, मंगेश सोनवणे, प्रशांत मुंडलिक, अतुल वाघ, कैलास फुलडहाळे यांनी आग विझवण्यास मदत केली.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.